नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकामध्ये 45 दिवस हे पूर्ण झाले असेल आणि जर आपल्या हरभरा पिकामध्ये फुलाचे प्रमाण आपल्याला दिसायला लागले असेल किंवा आपल्या हरभरा पिकामध्ये जर आळी आली असेल तर त्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी करणे गरजेचे आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये कोणते औषधे वापरावे जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये हरभरा पिकामध्ये आपल्याला रिझल्ट भेटेल. यामध्ये आपल्याला घ्यायचे एक चांगल्या कंपनीचे बुरशीनाशक. बुरशीनाशकामध्ये आपल्याला घ्यायचे ते म्हणजे आपल्याला बायर कंपनीचे ॲलिएट या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जर मर रोग आले असेल तर यावर आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी ॲलिएट या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण आपण 40 ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. या सर्व औषधाबरोबर आपल्याला घ्यायचं एक चांगल्या कंपनीचे विद्राव्य खत. विद्राव्य खतामध्ये आपल्याला घ्यायचे महाधन कंपनीचे किंवा कोणत्याही एका कंपनीचे 13-40-13 या विद्राव्य खताचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये सेटिंग होण्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे ह्याचं प्रमाण आपण 100 ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. या सर्व औषधाबरोबर घ्यायचं आहे आपल्याला चांगल्या कंपनीचे टॉनिक. टॉनिकमध्ये आपल्याला घ्यायचं आहे टाटा बहार या टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जर फुले लागले असतील किंवा फुलेचे प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला टाटा बहारचा वापर करायचा आहे. याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण आपण 40 ml प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. या सर्व औषधाबरोबर घ्यायचं आहे आपल्या एक चांगल्या कंपनीचे कीटकनाशक, कारण आपल्याला हरभरा पिकामध्ये जर अळीचे नियंत्रण करायचे तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्या कंपनीचे कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे ॲम्प्लिगो, सिजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये जे अळी आहे किंवा रस शोषणारे कीटक आहे यावर आपल्याला नियंत्रण मिळवण्यासाठी याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण आपण 20 ml प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. जर मार्केटमध्ये ॲम्प्लिगो नाही भेटले तर आपल्याला कोणत्याही एका कंपनीचे इमॅबॅक्टिन बेन्झॉइट किंवा नावाचे प्रोक्लिम हे पण आपण औषध वापरू शकतात, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये अळी नियंत्रण होईल. याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण आपण 10 ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरू शकतात. या सर्व औषधाबरोबर घ्यायचे आपल्या एक चांगल्या कंपनीचे बोरॉन. बोरॉनचा वापर आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये करायचा आहे. बोरॉनचा वापर केल्याने आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट भेटेल आणि चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला काळुंकीही दिसेल. या सर्व औषधाबरोबर आपल्याला घ्यायचं एक चांगल्या कंपनीचे सिलिकॉन स्टिकर. स्टिकरचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या हरभरा पिकामध्ये सगळ्या पानावर औषध लागू होऊन आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट भेटावे, त्यासाठी आपल्याला सिलिकॉन स्टिकरचा आपल्याला वापर करायचा आहे. शेतीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी किंवा हरभरा पिकाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.